New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहर व परिसरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतून झालेल्या दुचाकी चोरीच्या प्रकरणाचा उलगडा गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हे शोध पथकाने केला आहे. या प्रकरणी संतोष मारुती फासे याला अटक केली असून त्याच्याकडून एकूण एक लाख एकोणसाठ हजार आठशे रुपये किमतीचा सात चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री विकली मार्केट परिसरातील साई समर्थ क्लिनिकल लॅबोरेटरी समोरून महेश जाधव यांची सुमारे चाळीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना मोटरसायकल घेऊन एक संशयित सांगली नाका परिसरात येणार असल्याची माहिती गुन्हे शोध पथकाला मिळाली. या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाने अकरा रुद्र हनुमान मंदिर परिसरात सापळा रचून संशयित संतोष फासे याला ताब्यात घेतलं. प्राथमिक चौकशीत उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या फासे याची कसून चौकशी केली असता त्याने विकली मार्केट तसेच रवींद्रनाथ टागोर वाचनालय परिसरातून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. अधिक तपासात त्याने मागील दोन वर्षात इचलकरंजी व कोल्हापूर परिसरातून आणखी सहा मोटरसायकली चोरी केल्याचं उघड झालं. गावभाग पोलीस ठाण्यात हद्दीतील दोन, शिवाजीनगर तीन, जुना राजवाडा, गांधीनगर असे प्रत्येकी एक अशा विविध पोलीस ठाण्यातील एकूण सात मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोविंद कोळेकर, अनिल पाटील, उदय पाटील, फिरोज बेग, अमर शिरढोणे, विजय माळवदे व सूरज चव्हाण यांच्या पथकाने केलं आहे.
आज इचलकरंजी पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, डी बी पथक आणि इतर अधिकारी यांनी इचलकरंजी पोलीस ठाणे या व्यतिरिक्त शिवाजीनगर पोलीस ठाणे, गांधीनगर पोलीस ठाणे, जुना राजवाडा पोलीस स्टेशन या अंतर्गत ज्या सात चोरीला गेलेल्या मोटरसायकल होत्या त्या आरोपीकडून रिकवर केलेल्या आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपी याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. सात मोटरसायकल आत्तापर्यंत रिकवर झालेल्या आहेत. डी बी पथकाने अत्यंत चांगली कामगिरी केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी सदर आरोपी संतोष मारुती फासे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सात चोरीला गेलेल्या मोटरसायकल रिकवर केलेल्या आहेत.